नमस्कार, मी विजया आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. मंडळी, पावसाळा सुरू झाला की संसर्गजन्य आजाराचे प्रमाण वाढते. सतत लहान मुलांना किंवा आपल्याला देखील सर्दी, खोकला, घशाचे आजार चालू होतात. त्यासाठी घरच्या घरी मी माझ्या मुलांना कुठला काढा करते व आयुर्वेदिक उपाय काय यावर आपण आज बोलूया. तर तो आयुर्वेदिक काढा कसा करायचा ते आपण पाहूया. आयुर्वेदिक काढ्यासाठी ज्येष्ठमध, बाळशेपा, आळशी आणि ओवा याचा मी वापर केलेला आहे. पूर्वी जडीबुटींचा आधार घेऊनच अनेक औषधे आपल्या पूर्वजांनी बनवली होती आणि या जडीबुटीचा वापर आयुर्वेदात आजही केला जातो. विशेषतः या सर्व जडीबुटी अत्यंत औषधी व गुणधर्मी आहेत, हे विज्ञानातून देखील सिद्ध झाले आहे. आळशी, बाळशेपा ह्या मध्यम आचेवर व्यवस्थित 2 ते 3 मिनिटं भाजून घ्यावे. थोडासा ओवा देखील भाजून घ्यावा. नंतर बाळशेपा, आळशी आणि ओवा हे मिश्रण थंड झाले की मिक्सरवर त्याची बारीक पूड करावी. नंतर 1 ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा मिश्रणाची पूड, ज्येष्ठमधाची पावडर व गूळ एकत्र करून आपण जसं चहा करतो तसं उकळावे. तुम्हाला हवे असेल तर त्यामध्ये तुळशीची पानं, हळद, आले याचा देखील तुम्ही वापर करू शकता. मी इथे वापरलेली ही ज्येष्ठमधाची पूड ही आयुर्वेदिक दुकानातून आणलेली आहे. ज्येष्ठमधाच्या काड्या देखील गोडसर असतात, तसेच शरीराला शीत गुणधर्म देणारे असतात. जेव्हा घसा खवखवतो, दुखतो किंवा घसा कोरडा पडतो अशा वेळी तुम्ही ज्येष्ठमधांच्या काड्याचा देखील वापर करू शकता. आळशीमुळे पचनशक्ती सुधारते आणि आपली पचनशक्ती सुधारली की आपले आरोग्य देखील चांगले राहते. तसेच आपले पोट देखील नियमित साफ राहते, आपले हाडे सांधे मजबूत होतात. बाळशेपा देखील बहुगुणी आहे. बाळशेपामुळे शरीरातील कफ कमी होण्यास मदत होते. त्यामुळे मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.